Maharashtra राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचा, Maharashtra राज्य विनाअनुदानित.
आदेशाची अंमलबजावणी व्हावी आणि त्या आदेशाची अंमलबजावणी होत असताना त्या ठिकाणी निधीची तरतूद झाली पाहिजे. खऱ्या अर्थानं 1 जून 2024 पासून यांना 20% हा टप्पा वाढ झालेला आहे आणि हा मंत्रिमंडळात झालेला निर्णय आहे. परंतु दुर्दैवानं त्या ठिकाणी जर बघितलं तर हिवाळी अधिवेशनामध्ये तरतूद झाली नाही, अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद झाली नाही, परंतु आता येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात कोणत्याही परिस्थितीत ही तरतूद झाली पाहिजे आणि या आमच्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी या नवीन टप्पावाढीचा पगार जमा झाला पाहिजे. यासाठीच खऱ्या अर्थानं शासनाला जाग आणण्यासाठी हा पदयात्रा या ठिकाणी आयोजित केली गेलेली आहे. हे आंदोलन जे आहे म्हणजे हे चालूच आहे आंदोलन, त्याच्यामधला हा दुसरा टप्पा आहे आणि ह्याच्या पुढचाही टप्पा हा मोठा असणार आहे या ठिकाणी जगदाळे सरनी सांगितलेलंच आहे. त्या ठिकाणी काल सुद्धा शिक्षण मंत्र्यांच्या समवेत बैठक झाली, त्या बैठकीमध्ये सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी फक्त उत्तर असं दिलं की आम्ही वित्त विभागाला फाईल जमा करतोय, फाईल जमा करून त्या ठिकाणी वित्त खातं मंजूर करत नाही. त्या ठिकाणी मंत्र्यांनी त्या शिक्षण खात्यातील अधिकाऱ्यांनी खऱ्या अर्थानं पाठपुरावा करून तो निधीची तरतूद करून घ्यायला लागते, ती त्यांनी करावी, यासाठीच खऱ्या अर्थानं हे आंदोलन होतं.
या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण हे मुद्दे उचलून धरणार आहात का? काय नेमकं?
या पावसाळी अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी नक्की आपण या टप्पावाढीचा जो प्रश्न आहे हाच खऱ्या अर्थानं उचलून धरणार आहोत.